आज राहुल गांधी ना तुम्ही ऐकलं कसं वाटला राहुल गांधी कोणत्या मुद्द्यावर बोलले एक नंबर वाटला आणि त्यांनी जे आरक्षणाबद्दल बोलले जातीची यंगणना आमच्या ओबीसीला अभिमान आहे आणि ओबीसी समाज हा सर्वसामान्यपणे काँग्रेसच्या सोबत जातीगणना झाली तर तुम्ही कुठून आलेले आहे आणि तुम्ही पुढचे काँग्रेस कार्यकर्ता म्हणून आले मी धुळगाटेवरून आलेला आहे मी माझी उपसभापती आहे धारणी तालुका धारणी तालुका धुळगाटे मधून काय बोलणार भाऊ आपण बेसिकली आज बड़वंत जी वालखड़े इनके प्रचार जाहिर सभा में माननीय राहुल गांधी जी आए और हम सबसे जब बात किया और हम सबसे बात होने के बाद या हम सबको मार्गदर्शन करने के बाद ये अब लग रहा है कि ये जो कांग्रेस पार्टी है ये हम सब गरीबों की पार्टी है मेड़घाट के सारे जितने आ, समाज है जिसमें गौली है जिसमें बलई है जिसमें आदिवासी है लोहार है ये सारे समाज को लेकर पॉलिसी बनाने जा रही है और केंद्र में सरकार आती है तो हमारे गरीब के नरेगा को लेकर बहुत बड़ी निर्णय लिया है महिलाओं को लेकर बहुत बड़ा निर्णय लिया है और ख़ास तौर पर जैसे भी कांग्रेस सरकार केंद्र में आ रही है आती है तो हमारे किसान भाइयों के लिए बहुत बड़ा वरदान बन मुझे आले तो, तो तुम सी प्रतिक्रिया कहाँ न राहुल गांधी तो मागे बडो विजय सुमारे साधे असं काहीच नाही राहुल गांधी विदर्भ झालेले शेतकऱ्यांचा प्रश्न असो युवकांचा प्रश्न असो किंवा महिलांचा प्रश्न असो सर्व प्रश्नांना उत्तरे काँग्रेसच देतात सर्व म्हणजे काँग्रेसच सर्व करतात मोदी सरकार दहा वर्षापासून होते त्यांनी काय केलं काहीच म्हणजे शेतकरी आणि युवक महिला आदिवासी सर्वांचे म्हणजे दहा वर्ष हाल केले तुमचं नाव हो काय आणि तुम्ही काँग्रेस पदाधिकारी म्हणून कुठून आल्या काय नाव आपलं